प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिरपुंजे बुद्रुक, मवेशी आणि मुदखेल या ठिकाणी सोन्याचे दागिने चोरणाऱ्या आणि घरफोडी करणाऱ्या चार सराईत गुन्हेगारांना राजूर पोलिसांनी गजाआड केलंय. तर त्यांच्याकडून सुमारे दोन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी दिली आहे. या तीन गावांमध्ये वेगवेगळ्या दिवशी घडलेल्या चोरीच्या घटनांच्या तक्रारीवरून राजूर पोलिसांनी आपल्या दप्तरी गुन्ह्यांच्या नोंदी केल्या होत्या. तर या गुन्ह्याचा तपास पोलीस करत असताना शिरपुंजे बुद्रुक गावच्या शिवारात वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे दागिने चोरी करणारा आरोपी अभिजित सुरेश कोंडार, संजय किसन भांगरे, दोघेही राहणार मवेशी, तालुका अकोले यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलंय. तर त्यांच्याकडे या गुन्ह्याप्रकरणी विचारपूस केली असता आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. यात शिरपुंजे बुद्रुक येथील महिलेचा सोन्याचा मछली हार, एक दुचाकी, सॅमसंग कंपनीचा मोबाईल, तर मवेशी येथील गॅस टाकी, शेगडी, काही पोषण आहाराचं धान्य, किराणा असा एकूण एक लाख सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. तर मुदखेल येथील एका वयोवृद्ध महिलेच्या नाकातील नथ डोरले चोरणाऱ्या संगमनेर तालुक्यातील पोखरी बाळेश्वर येथील राजेंद्र जिजाबा फटांगरे आणि ओम कैलास कानकाटे राहणार लक्ष्मीनगर संगमनेर यांनाही अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एकोणपन्नास हजार रुपयांचे दागिने, एक दुचाकी असा एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, उपनिरीक्षक विलास माळोदे, कॉन्स्टेबल कैलास नेहे, दिलीप डगळे, अशोक गाडे, विजय फटांगरे, सचिन शिंदे, अशोक काळे, विजय मुंढे, विनायक कोकणे हे या घटनेचा पुढील तपास करतायत. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.